नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण पाहता टीका आणि टिपणी. shashitharoor यांचा थयथयाट. shashitharoor एखाद्याचं नाव ऐकलं असेल आपण, रंगीला रतन येतो मनुष्य, काँग्रेसचे नेते आहेत, केरळी आहेत, म्हणून ते केरळमधून लोकसभेला ते उमेदवारी करत असतात. त्याप्रमाणे त्यांनी आताही उमेदवारी केलेली आहे. तर त्यांच्या विरोधात तेथील जे भाकप आहे, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, त्यांनी उमेदवार दिलेला आहे. तर त्याविरुद्ध shashitharoor यांनी थयथयाट केलेला आहे. म्हणजे आमची आघाडी आहे आणि आमच्या विरोधात उमेदवार देतात, माझ्या विरोधात दरवेळेस उमेदवार देतात, <laughs> बराच थयथयाट केलेला आहे. ते स्वाभाविकच आहे, काही चुकीचं नाही आहे. आता एक गंमत बघा, ते जे म्हणतात की आघाडी, अरे कसली आघाडी, ते नाहीच आहे ना. ते आघाडीसाठी जे एकत्र आले ते नाईलाजाने एकत्र आलेले आहेत. त्यांचा कसला काही एकमेकाशी कुठलंही साम्य नाही आहे, कुठली विचारधारा एक नाही. त्यांची विचारधारा एकच, एका बाबतीतच एक समानता आहे, ती म्हणजे भाजप नको, मोदी नको, हिंदुत्ववादी नको, या एवढंच फक्त त्यांच्यामध्ये साम्य आहे. बाकीचं त्यांना त्याच्याशी, बाकीच्या इतरांशी त्यांना काही घेणं देणं नाही आहे. त्यांना फक्त आपलं आपलं घोडं कसं पुढे दामटता येईल, आपल्याला आपल्या पक्षाला कसं जास्तीत जास्त जिंकता येईल, एवढंच त्यांचं धोरण आहे. मग इथे आघाडीचा किंवा युतीचा प्रश्न येतोच कुठे? आणि भाकपला दोष तुम्ही देऊ शकत नाही ना, कारण तो पक्ष फक्त केरळ पुरता आहे. छोटंसं राज्य आहे, 20 खासदार येतात तिथून, फक्त 20 खासदार. म्हणजे मग त्या केरळमधून नाही लढणार तर मग कुठून लढणार ते? दुसरीकडे लढून तोंडावर पडून घ्यायचं आहे का? <laughs> थोबाड फोडून घेण्यासारखं होईल ना ते. मग त्यांचं अस्तित्व तेथे आहे, त्यांचं सरकार तेथे आहे विधानसभेमध्ये, तर मग ते तिथून निवडणूक लढणार म्हणजे लढणारच. दुसरी गोष्ट, मागच्या गत निवडणुकीमध्ये केरळमध्ये 20 पैकी तब्बल 18 जागा काँग्रेसच्या वाट्याला गेल्या होत्या. तर स्वाभाविकच आहे की आता ते त्या जागा त्यांना पाहिजे आहेत, त्यांना निवडून यायचं आहे, त्यांना आपलं अस्तित्व टिकून ठेवायचं आहे. आणि ते तिथून जर संपले ते, तर मग तो पक्ष तिथून, जसं पश्चिम बंगालमधून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष संपून गेला, अस्तित्वच नाही, ना आमदार ना खासदार, काहीच उरलं नाही त्या पक्षाचं. तसं यांची अवस्था होऊन जाईल आणि ते यांना कसं आवडणार? म्हणून ते मग जास्तीत जास्त आटापिटा करणार की आपला पक्ष आपण निवडून कसं येणार. मग हे जे shashitharoor जे बोलत आहेत त्याच्यामागे एक गोष्ट असावी.
तर ते म्हणतात की माझ्या विरोधात नेहमीच उमेदवार देतात, ते देणारच. ते याच्यामागे शरीर जर कांगाव करताय, थयथयाट करताय, त्याच्यामागे कारण असं असावं, आता त्यांच्या विरोधात वारं वाहत असावं, आपण पराभूत होऊ शकतो, ही त्यांना ती भीती सतावत असेल, त्यांना ते चाहूल लागली असेल, मग स्वाभाविकच आहे, मग ते बोलणारच, त्याच्या विरोधात कांगावा करणारच, आगपाखड करणारच, ते स्वाभाविकच आहे ना. त्याच्यात ते बी काही नाही अनैसर्गिक नाही आहे. आणि मुळात शशी थरूरचं कर्तृत्व काहीच नाही आहे. अगदीच जे रंगीला रतन म्हणजे ते असे व्यक्तिमत्व आहे, ते प्ले बॉय, खरा शब्द प्ले बॉय, मग असं ते व्यक्तिमत्व आहे. विदेशात राहिले म्हणजे फराटेदार इंग्लिश लिहितात, फराटेदार इंग्लिश बोलतात, लिहितात, चांगले लिहितात ते, अभ्यास चांगला आहे. पण मग मतदारांना फक्त एवढं नाही चालत ना. मतदारांची समस्या काय आहे की कोणी घरातील कोणी मेलं तरी मग आपल्या खासदारांनी आमदारांनी आपल्या दारात यावं असं त्यांना वाटत राहतं. ही आपल्याकडे शोकांतिका आहे. खरं ते खासदाराचं काम नाही आहे, ते आमदाराचं सुद्धा काम नाही आहे. पण आपल्या लोकांनी त्यांना ते सवय लावून दिलेली आहे, मेलं का मग खासदारांनी द्यायचं, त्याच्या परिवारात कोणातरी पाठवायचं. आणि मग असे लोक मतदारांना चालतात. कदाचित हा प्ले बॉय तिथे कमी पडत असावा <laughs> ही शक्यता आहे ना. आणि कसं असतं, अँटी इन्कम्बन्सी असं म्हणतात, म्हणजे उलट्या बाजूने वारं वाहण्याचे काय असतं, म्हणजे त्या दरवेळेस शशी थरूरच, दरवेळेस शशी थरूरच, म्हणून मग कदाचित त्यांना जनता विटली असेल, जनतेला कदाचित भेटतही नसेल, कामही करत नसतील, म्हणून मग त्यांना पाहिलं असेल की आता आपण आपली डाळ काही शिजणार नाही, आणि जर मग या भाकपने आपल्या विरुद्ध उमेदवार दिला नसता तर आपण जिंकून आलो असतो, आघाडी धर्मही पाळला गेला असता. ही त्यांच्या मागे त्यांचं ते दुःख असेल, व्यथा असेल. आणि म्हणून जर शशी थरूरांनी कांगावा केला असेल, थयथयाट केला असेल, तर तेही काही वाईट नाही, स्वाभाविकच आहे. आणि पराभव दिसायला लागला की मनुष्य काहीही भरायला लागून जातो. मिसा भारती घ्या, म्हणजे आम्ही सत्तेवर आलो की मोदी नाही, सगळे मंत्री, सगळे नेत्यांना तुरुंगात टाकू. <laughs> अरे, लालू प्रसाद यादव जामीनवर सुटलेले आहेत सध्या, त्यांना म्हणजे पॅरोलवर ज्याला म्हणतात ना, त्याच्यावर सुटलेले आहेत ते. राबडी देवी, तेजस्वी यादव, मिसा भारती हे सगळे घोटाळ्यांमध्ये अडकलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई चालू आहे. यांचाच नंबर लागणार आहे. ते धमकी काय द्यावी लागते धमकी, कारण जेव्हा तुमच्या पायाखालची वाळू सरकते मग मनुष्याचा तोल जाणं, मग मनुष्याचं मानसिक संतुलन ढासळणं आणि काहीतरी बेताल बडबड करणं हे स्वाभाविकच आहे. मग शशी थरूरांचं तसं झालं असेल तर आश्चर्य वाटायला काही कारण नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.